Breaking news T V Bulandsena नंबरवर महत्त्वाची बातमी. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाबद्दल काही चुकीचे मतं व्यक्त केले. त्याच्यावरून महाराष्ट्राचे बुलंद सेनेचे पक्षप्रमुख तथा महायुतीला विजय करणारे नेते संतोष कोल्हे पाटील हे स्वतः नाराज झाले. त्यांनी थेट पी एम नरेंद्र मोदी आणि राज्यपाल यांच्याकडे या दोन्ही नेत्यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे आपल्या या कामावरती आता काही बदल करतील का ही अपेक्षा आहे. दुसरी बातमी अशी आहे की मराठा नेते मनोज जरांगे यांचं आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आता आमरण उपोषण सुरू झालं आहे आणि त्यांनी सांगितलं आहे, मुंबई तात्काळ मराठा बांधवांनी जाम केली होती ती खाली करा, मुंबईच्या बाहेर जिथं जमेल तिथं मोकळ्या ठिकाणी आपल्या गाड्या उभ्या करा. पण जालना लोकसभेचे नेते, बुलंद सेनेचे पक्षप्रमुख आणि मराठा आरक्षणाचे राष्ट्रीय नेते संतोष कोल्हे पाटील जर सरकारमधून बाहेर पडले, त्या चौवेचाळीस आमदारांचं आणि पंधरा मंत्र्याचं काय होईल? हे पुन्हा महाराष्ट्राच्या राजकारणात एकोणतीसमध्ये विजयी होतील का? हा महत्त्वाचा आणि कळीचा प्रश्न आहे. आणि सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद खाली आहे. ह्याच विरोधी पक्षनेत्यावरून संतोष कोल्हे पाटील यांचं यांनी हे पद मागितलं होतं. विरोधी पक्षनेते ते नाकारलं गेलं होतं. त्याच्यामुळे त्यांनी महाविकास आघाडीचा पराभव केला होता आणि महायुतीला विजय केलं होतं. आणि महायुतीचे नेते मात्र मराठा समाजाबद्दल नको ते मतं व्यक्त करतायत. त्यामुळे संतोष कोल्हे पाटील यांनी आता पुन्हा ठरविलं आहे, जर अशी जर सरकार वागत असेल आणि सरकारचं डोकं ठिकाणावर आणायचं असेल तर मला कदाचित या सरकारमधूनच बाहेर पडावं लागेल. ही अतिशय महत्त्वाची बातमी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकरता आहे. पण मोदी सरकार आणि संतोष कोल्हे पाटील यांचे संबंध हे राजकीय चांगले आहे. त्याच्यामुळं अर्जुन खोतकर यांनाही सावधानतेचा इशारा आता बुलंद सेनेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांनी दिला आहे. अर्जुन खोतकर सहित चौवेचाळीस आमदार, ज्याच्यात संजय शिरसाट आहे, नरहरी झिरवळ आहे, संजना जाधव आहे, संतोष दानवे आहे, नारायण कुचे आहे, बबनराव लोणीकर आहे, भावना गवळी आहे, दादा भुसे आहे, माणिक कोकाटे आहे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहे. पण अजितदादा पवारांनी कुठेही मराठा समाजाबद्दल कोणतंही चुकीचं मत व्यक्त केलं नाही. पण मात्र जर असं जर झालं तर महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या दिशेने जाईल हे मात्र सांगता येणं मुश्किल आहे. एवढं मात्र खरं आहे. टी व्ही बुलंद सेनेवर अनेकांचे मेसेज या लागले, कोल्हे साहेब असं काही करू नका, सरकारमधून तुम्ही बाहेर पडू नका. संतोष कोल्हे पाटील यांना एकीकडे म्हणता तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हा आणि दुसरीकडे मात्र त्यांना मंत्री केंद्रीय मंत्रिपद देण्यासाठी तुम्ही अडचणीत आणता. अर्थात त्या पदावरती संतोष कोल्हे पाटील जाणार, शंभर टक्के जाणार. महायुतीने सरकारने पद दिलं तरी जाणार आणि महायुतीने नाकारलं तरीसुद्धा जाणार. पण मात्र मराठा समाजाबद्दल आणि समाजातल्या सामान्य माणसाबद्दल कोणी जर चुकीचं विधान व्यक्त केलं ते आम्ही कुठेही सहन करणार नाही. हे नागपूरचे आमदार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समजून घेतलं पाहिजे. स्वतः देवेंद्र फडणवीस ज्या मतदारसंघात निवडून येत आहेत त्या मतदारसंघातून मराठा समाजानेच यांना मुख्यमंत्री केलं आहे, हे पण तेवढं समजून घेतलं पाहिजे. आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काय चुकलं आहे हे सुद्धा बुलंद सेनेचे पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील थेट लाईव्हमध्ये येऊन बोलणार आहे आणि आज संध्याकाळी सव्वा अकरा वाजता संभाजीनगरहून मुंबईकडे ते रवाना होणार आहे. पण मात्र महाराष्ट्रामध्ये आता मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, तापी खोऱ्याचा पाणी प्रश्न असेल किंवा रत्नागिरीचा रेल्वे लाईनचा प्रश्न असेल, जालना सोलापूर रेल्वे लाईनचा प्रश्न असेल, या सगळ्याच मुद्द्यावरती आता आक्रमक भूमिका घेणार आहे. तापीच्या विषयावरही आक्रमक भूमिका घेणार आहे. जालन्यात सर्वात रेकॉर्ड ब्रेक सभा जालन्यात घेणार आहे. त्यासोबत राष्ट्रीय मराठा आरक्षणाची मोठी सभा जालन्यामध्ये किंवा देवगाव कुसळ या ठिकाणी होईल आणि याच्यामधून मराठ्यांची नवी शक्ती दिसेल. आणि तिसरी बातमी अशी आहे, राज ठाकरे एकदा म्हणाले होते शिवाजी पार्क एकदा फुल भरून टाकवा, तर हे राज ठाकरे यांचंही आव्हान बुलंदसेना पक्षप्रमुख अर्थात बाळासाहेब ठाकरे साहेबांचे वरिष्ठ शिष्य यांनी स्वीकारलं आहे आणि शिवाजी पार्क बुलंद सेनाच भरवून दाखील हे सुद्धा आव्हान आम्ही राज ठाकरे यांना आता देतोय. स्वराज्याचा बुलंद आवाज टीव्ही बुलंद सेना लाईक करा. धन्यवाद.